नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दापोली मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या पक्षप्रवेशांचा भांडाफोड. महाराजांच्या पुतळा प्रकरणी आमदार वैभव नाईक यांची चौकशी होणार, माजी खासदार निलेश राणे यांनी दिली माहिती. जगबुडी नदीनं पुन्हा ओलांडली इशारा पातळी. माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या एव्हरेस्ट बेस कॅम्प टीमचं खेड व्यापारी संघटनेतर्फे विशेष अभिनंदन. आदर्श पिढी तयार करण्यासाठी शिक्षकांनी प्रामाणिक प्रयत्न करावे, जिल्ह्यातील सर्व शाळा सुंदर बनवाव्यात, पालकमंत्री उदय सामंत. सविस्तर वृत्त. शिंदे गटाचे नेते रामदासभाई कदम यांना त्यांच्या मुलाचा म्हणजे आमदार योगेशदादा कदमांचा दापोली मतदारसंघात पराभव दिसत असल्या कारणाने असे फसवे पक्षप्रवेश करत असल्याचं सिद्ध झालंय असं म्हणत उबाठा गटाकडून दापोली मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या पक्षप्रवेशाची भांडाफोड करण्यात आली. चोवीस रोजी सवेणी मोहल्ला येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याची बातमी सगळीकडे पसरली. मात्र पक्षप्रवेश झालेल्यांनी स्वतः शेवटपर्यंत संजयराव कदम यांच्यासोबत असल्याचं जाहीर केलं असल्याचं म्हणत ही भांडाफोड उबाठा गटाकडून खेड शहरातील व्हॉट्सअपवर शेअर करण्यात आली आहे. सिंधुदुर्गमधील महाराजांच्या पुतळा दुर्घटनेप्रकरणी आमदार वैभव नाईक यांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं असल्याची माहिती माजी खासदार निलेश राणे यांनी एका व्हिडिओद्वारे दिली. सिंधुदुर्गातील पुतळा दुर्घटनेप्रकरणी शासन स्तरावर चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या चौकशी समितीचा अहवाल आता शासनाला प्राप्त झाला असून यामध्ये अनेक तांत्रिक बाबींचा उल्लेख देखील करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसेच महाराजांचा पुतळा प्रकरणी सादर करण्यात आलेल्या अहवालानंतर आमदार वैभव नाईक यांना चौकशीसाठी बोलावलं असून या जी काही माहिती समोर येईल ती येईलच, मात्र आमदार वैभव नाईक यांना चौकशीसाठी का बोलावलं महाराजांच्या प्रकरणात असं काय झालं की वैभव नाईक यांना चौकशीला बोलवावं लागलं असे प्रश्न देखील यावेळेस त्यांनी उपस्थित केले. आमदार वैभव नाईक यांचा संशयित म्हणून नाव घेणं याचा त्यांना विसर पडू नये आणि बाकी कुणाचंही नाव घेता आपलंच नाव का आलं याचा विचार त्यांनी करणं गरजेचं असल्याचं देखील यावेळी निलेश राणे यांनी सांगितलं. पाहूया काय म्हणालेत माजी खासदार निलेश राणे.
नमस्कार. महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर चौकशी समिती जी बनवण्यात आली त्या चौकशी समितीने अहवाल सादर केला आहे. त्या अहवालामध्ये काही टेक्निकल गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या गेल्या. म्हणजे काही ठिकाणी वेल्डिंग बरोबर नव्हतं किंवा तिथून तो गंज चढला वगैरे, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आम्ही समजू शकतो. पण वेल्डिंग नीट झाली नव्हती की नंतर बिघडवली हा विषय राहतोच. आणि त्या कारणामुळेच पोलिसांनी आमदार वैभव नाईक उबाठा गटाचे त्यांना तिथं चौकशीसाठी बोलवलं आहे. चौकशीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर पडतील तेव्हा पडतीलच, पण खरोखरच ह्या विषयामध्ये आमदार वैभव नाईक यांचं नाव येणं म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशयाच्या कारणामुळे वैभव नाईकांना तिकडे पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं, ही खरोखरच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. ते नंतर जे काय होईल ते होईल, पण महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशय म्हणून तुम्हाला पोलीस बोलवत आहेत. वैभव नाईक हे असं पाप कुठेच फेडू शकत नाही. संशय जरी का आला, असं काय झालं की तुमच्यावर संशय घ्यावा लागला, ही फार मोठी लाज वाटण्याची गोष्ट आहे. कदाचित आपल्याला येत नसेल लाज, कारण का आम्ही तुम्हाला अनेक प्रसंगामध्ये बघितलं आहे, लाज शरम तुमचा संबंध नाही. पण असं असताना देखील ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेर पडणारच. आणि आपण ह्या इतक्या मोठ्या विषयामध्ये तुमचं नाव येतं आहे आमदार म्हणून, खरोखरच हे शरमेने मान खाली जाण्यासारखी गोष्ट आहे. हे कधीही तुम्ही विसरू नका. संशय जरी येणं म्हणजे बाकी कोणाचा संशय का नाही, तुमच्यावरच संशय का, ह्या गोष्टीसाठी तुम्हाला आयुष्यभर लाज वाटली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीनं गणेश उत्सवानंतर पुन्हा एकदा इशारा पातळी ओलांडली असून गुरुवारी सकाळी जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत होती. खरं तर गुरुवारपासून हातगा नक्षत्र सुरू झालं. या नक्षत्रामध्ये नेहमीच पाऊस पडत असतो. या नक्षत्रामध्ये पडणारा पाऊस हा साठवणुकीच्या पाण्यासाठी उपयुक्त असतो. यावेळी बऱ्यापैकी धरणं भरलेली असतात. नदीपात्रात देखील पाणी मोठ्या प्रमाणात असतं. या नक्षत्रामध्ये जीवित आणि वित्तहानी होण्याचे प्रकार देखील घडताना पाहायला मिळतात.
यामुळे सध्या तरी नागरिकांनी सावधानता बाळगावी. तसेच सध्या जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहते, त्यामुळे पुन्हा एकदा धोका पातळी ओलांडून शहराला पुराचा धोका निर्माण होऊ शकतो असं देखील शहरवासियांमधून बोललं जात आहे. जगातलं सर्वोच्च शिखर म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट हा पर्वत सर करण्याचं स्वप्न प्रत्येक गिर्यारोहकाचं असतं. मात्र या ठिकाणी पोहोचणं एवढं सोपं नाही. अति उंच आणि खराब वातावरणामुळे अनेक गिर्यारोहकांचा येथे मृत्यू देखील होतो. जगातील सर्वात उंच पर्वत म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट हा नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर आहे. या ठिकाणी दोन बेस कॅम्प असून दक्षिण बेस कॅम्प हा नेपाळमधून तर उत्तर बेस कॅम्प हा तिबेटमध्ये आहे. त्यातील दक्षिण बेस कॅम्पवर जाण्यासाठी खूप अंतर पायी चालत पार करावं लागतं. दक्षिण बेस कॅम्प हा जगातील सर्वात प्रसिद्ध ट्रेकिंग रूट आहे. जगातून हजारो ट्रेकर्स ट्रेकिंगसाठी इथे येतात. हा बेस कॅम्प समुद्र सपाटीपासून पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर आणि सतरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव फूट एवढ्या उंचीवर आहे. असा हा कठीण आणि अवघड ट्रेक खेड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर उपेंद्र तलाठी, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर, अभय तलाठी, प्रसिद्ध व्यापारी संदीप नायकवडी, संकेत बुटाला यांच्यासह पुणे दौंड येथील प्रसिद्ध डॉक्टर संदीप कटारिया यांनी यशस्वीरित्या पार केला आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. खेड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर उपेंद्र तलाठी आणि त्यांच्या पाच मित्रांनी मिळून माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्प पर्यंतची लढाई यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यानिमित्त या सर्व एव्हरेस्ट बेस कॅम्प टीमचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी खेड व्यापारी संघटनेतर्फे एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सव्वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता हनुमान पेठ येथील श्री वैश्य हनुमान मंदिर खेड येथे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे आणि मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम खेड व्यापारी संघटनेचे आभार. आम्ही जी काही एव्हरेस्ट बेस कॅम्प ट्रेक मोहीम जी राबवली आणि यश- यशस्वीपणे पार पाडली, त्याचा त्यांनी ॲप्रिशिएट करून आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद आहोत. आणि अशा पद्धतीने जर सत्कार समारंभ होत असेल तर खरंच ती नवीन पिढीला काही नवीन युवकांना अशी काही साहसी काम करण्यासाठी प्रेरणा ठरू शकेल. धन्यवाद.
खेड व्यापारी संघटना खेड यांनी आमचा हा आज जो काय यथोचित सन्मान केला आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खेडमधील इतर सर्व जे काही इंटरेस्टेड असतील त्यांनी हा ट्रेक जरूर करावा. तिथे तुम्हाला तुमच्या क्षमतेची आणि मानसिक धैर्याची जी काय टेस्ट होते ती आपल्याला आपल्याला संपूर्ण आपली ओळख, स्वतःची ओळख करून देते. खेड व्यापारी संघटना, thank you, धन्यवाद.
जिल्हा परिषदेमार्फत प्रतिवर्षीप्रमाणे जिल्ह्यातील आदर्श शाळा पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्काराचं वितरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते मराठा भवन येथे आज झालं. पालकमंत्री उदय सामंत यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. पालकांपेक्षा मुलं शिक्षकांच्या सानिध्यात जास्त असतात. शिक्षकांचा ते आदर करतात. शिक्षक म्हणून हा आदर कायम ठेवा. भविष्यातील आदर्श पिढी तयार करण्यासाठी शिक्षकांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत. केवळ पुरस्कारासाठी शाळा सुंदर न करता जिल्ह्यातील सर्व शाळा सुंदर कराव्यात, असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलं. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, किरण लोहार, प्राथमिक शिक्षकाधिकारी बी एम कासार उपस्थित होते. काल खेड शहरातील कुवारसाई श्रीकृष्ण मंदिर येथील शेडचं भूमिपूजन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. विशेष म्हणजे सदर समारंभास उपस्थित राहण्याची इच्छा भाईंनी या आधीच माझ्याकडे व्यक्त केली होती, असं आमदार योगेश दादांनी म्हटलं. या मंदिराच्या ठिकाणी शेडची गरज असल्याची मागणी येथील नागरिकांनी केली असता त्यासाठी योग्य तो पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून दिला. निश्चितच यापुढे अशा विविध कामे मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही यावेळी सर्वांना देऊन विविध विषयांवर योगेश दादांनी सर्वांशी संवाद साधला. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, महिला आघाडी शहर संघटक माधवी बुटाला, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल खेड शहरातील पदुमलेवाडी येथील शेडचं उद्घाटन आणि कार्यक्रमाचा समारोप दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासह शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
सदर कामासाठी दहा लक्ष रुपये मंजूर झाले. दरम्यान आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं. खेड शहरातील विविध छोटी मोठी कामं ही माझ्या माध्यमातून सदैव मार्गी लावण्यात येतील. यासोबतच नागरिकांना ज्या अडचणी भासतील त्या देखील सोडवण्यासाठी मी एक लोकप्रतिनिधी या नात्यानं सदैव प्रयत्नशील राहील असं आश्वासन त्यांनी दिलं. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, महिला आघाडी शहर संघटक माधवी बुटाला, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अडखळ जुईकर मोल्ला येथील समस्त मुस्लिम बांधवांनी दापोली मतदारसंघातील आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून मार्गी लागलेल्या विविध विकास कामांनी प्रभावित होऊन आणि त्यांच्या कार्यशैलीने प्रेरित होऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांचे पक्षात स्वागत करून पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक लोकप्रतिनिधी या नात्यानं मी, मी सदैव कटिबद्ध राहीन असं आश्वासन योगेश दादांनी दिलं. तसेच सर्वांनी सोबतीनं मिळून शिवसेना पक्ष बळकट करून विकासाच्या दृष्टीने वाटचाल करूया असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी रियाज काझी, रहिमान दिलवारे, इसाक काझी, रफिक सारंग, मोहम्मद काझी, रिहान काझी, रईस काझी, जुबेर काझी, हमीद दिलवारे, इम्तियाज काझी, नवाज कुरुपकर, रिजवान सारंग, मासम गजाले, अध्यक्ष सिराज काझी, जमातीचे उपाध्यक्ष इक्बाल मुकादम, सूत्रसंचालक बदरुद्दीन काझी, जावेद जोगिलकर, निसार शादुल्ला, शौकत पठाण, अशफाक काझी, फैयाज खानचे, सकलान काझी, शाहिद काझी, आरिफ परकार, रिजवान काझी, वसीम खान, रियाज काझी, नदीम मुकादम, अकबर काझी यांनी यावेळी पक्षात प्रवेश केला. रत्नागिरी जिल्ह्यातील विकासाची वाटचाल दाखवणाऱ्या जिल्हा रत्नागिरी विकास पर्व या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालय सभागृहात झालेल्या या प्रकाशन सोहळ्याला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर जस्मिन, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे, उप जिल्हा कार्यकारी अधिकारी राहुल देसाई यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या या पुस्तकात विविध विभागांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी झालेली विकास कामे यांचा लेखाजोखा मांडण्यात आलाय. ड्रोनच्या उत्तम नजरेतून टिपलेली दृश्य आणि क्यू आर कोडच्या माध्यमातून चित्रीकरण देखील मोबाईलवर पाहता येणार आहे.
हे या कॉफी टेबल बुकचं वैशिष्ट्य आहे. जिल्हा रत्नागिरी विकास पर्व निर्मितीसाठी जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयानं विशेष परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, अशा शुभेच्छा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिल्या. जिल्ह्याच्या विकासासाठी यापुढे देखील प्रशासन यंत्रणा गतिमान असेल. हे पुस्तक संदर्भ ग्रंथ म्हणून निश्चित उपयुक्त ठरणार आहे. जिल्ह्यामध्ये येणारे पर्यटक, अभ्यासक यांना देखील फायदेशीर आहे. या पुस्तकासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय शालेय बॉक्सिंग क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेत Dnyandeep English medium school Morwande Boraj या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी एकोणतीस पदकांची कमाई केली. वीस सुवर्ण, पाच रौप्य, चार कांस्य असे एकूण एकोणतीस पदक मिळवत या विद्यार्थ्यांनी यशस्वी खेचून आणली. सुवर्ण पदक प्राप्त खेळाडूंची कोल्हापूर विभागीय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये निवड झाली. सदर खेळाडूंना क्रीडा शिक्षक आशिष देशमाने यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लठासर, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, चेअरमन प्रफुल्ल महाजन, चंदनशेठ पाटणे, अनिल शिवदे आणि इतर संस्थापक सदस्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये सोमवार आणि मंगळवार दिनांक तेवीस आणि चोवीस रोजी पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर परेश माळणगावकर, उपजिल्हा रुग्णालय कळंबणी यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसमवेत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. तसेच विद्यार्थ्यांना निरोगी आरोग्याबद्दल विशेष मार्गदर्शन केलं. संस्थेचे संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, संस्थेचे खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. खेड तालुक्यातील भैरवली फाटा येथे पहाटेच्या सुमारास अपघात झाल्याची घटना घडली. या ठिकाणी चालकाला वळण कळलं नसल्यामुळे अपघात झाला असं म्हटलं जात आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबईहून दापोलीच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला असं सांगण्यात आलं. या अपघातात वॅगनार कार रस्त्याच्या बाजूनं जात कलंडली असल्याचं दिसतंय. नागरिकांनी घटनास्थळी पोहोचत सदर वॅगनार कार बाजूला करत रस्ता मोकळा केला. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.